भूमिकेत मी होतो. माझे भाषण आहे विधानसभेतलं आहे, नागपूरच्या अधिवेशनातलं आहे, मुंबईतल्या अधिवेशनातलं आहे. म्हणजे असं कुठलंही नाहीये तुम्ही तिथं अधिवेशनामध्ये आपण पाठिंबा, आपण पूर्ण ताकदीनं पाठिंबा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेत आजही आहे, उद्याही आहे आणि पाठीमागेही आहे. आणि सरकारही आहे, कटिबद्ध आहे. उलट एकनाथजी शिंदे साहेबांच्याच काळामध्ये नोंदी मिळून सगळ्यात जास्त सर्टिफिकेट मिळण्याचं काम झालं. शरद पवारनं काही नाही केलंय. हे तर नुसती जाते फोटो काढापुरती उभं राहते. यांना तुम्ही एकच माउथ पब्लिसिटी करा, हात जोडून पाय पडून विनंती आहे. पहिले आता तहसीलदाराला कसं बोलन म्हणा उमेदवार नंबर एक, मग पी आयला कसं बोलन, बीडीओला कसं बोलन, म्हणा पीक विम्याच्या कंपनीला फोन लावा नाही, पीक विमा कसा भरायचा ते विचारलं. नंतर संसदमध्ये भाषण, विधानसभेत भाषण करायचं.